आपल्यासोबत बोलण्यासाठी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे नेते वसंत मोरे आहेत. काय सांगाल सर, तुम्ही व्यंकूजी खोपडे यांची उमेदवारी रद्द करण्याची मागणी केली, नेमकं हे संपूर्ण प्रकरण काय?
त्यांनी जो काही नॉमिनेशन फॉर्म प्रत्येक उमेदवाराकडून भरून घेतला जातो त्याच्यामध्ये त्यांनी एक शपथपत्र दिलेलं आहे. त्या शपथपत्रामध्ये मी निवडून येण्याच्या अगोदर किंवा निवडून आल्यानंतर कोणत्याही स्वरूपाचं अनधिकृत बांधकाम केल्याचं आढळून आल्यास माझं नगरसेवक पद रद्द करण्यात यावं असं त्यांनी लेखी स्वरूपात दिलेलं आहे. त्यामुळं त्यांची अनेक अनधिकृत बांधकामं आहेत, त्याच्यामध्ये त्यांच्या स्वतःच्या नावाची 141 फ्लॅट जे त्यांनी रजिस्टर्ड करून विकलेले, हे रजिस्टर्ड डॉक्युमेंट सगळे मी समोर आणले होते. स्वतः त्यांच्या नावाची 141 आणि वडिलांच्या नावाची 40 असे 181 अधिकृत दस्तऐवज जे खरेदी खत करायला बंदी असताना सुद्धा ज्या जागेवरती PMRDAने हिलटॉप हिलस्लोप झोन टाकलेला आहे, जिथं शेती नाविका झोन आहे, 18 मीटरचा DP आहे, एवढी आरक्षणं त्या ठिकाणी असताना सुद्धा त्याच्यावरती त्यांनी बांधकामं केली. त्यामुळे ती संपूर्णपणे इलिगल स्वरूपातली आहेत. त्यांच्यावरती ह्याच आधारे नागरिकांची सुद्धा फसवणूक फार मोठ्या प्रमाणात झालेली आहे. त्यामुळे त्यांच्यावरती नगरसेवक पद रद्द करण्याची कारवाई करण्यात यावी अशी मागणी मी कोर्टाकडे केलेली आहे आणि कोर्ट जो निर्णय देईल तो मला कोर्टाच्या निर्णयावरती पूर्णपणे विश्वास आहे.
ग्रामपंचायतीमध्ये 34 लोकांची बोगस भरती केली असा देखील तुम्ही आरोप केला होता आणि त्याच्यामध्ये नेमकं ते प्रकरण काय आणि 7 लोकांच्या त्यांच्याच कुटुंबामधल्याच लोकांना भरती केलंय, ते काय प्रकरण?
गुजर निंबाळकरवाडी ही ग्रामपंचायत 2022 साली 21-22च्या दरम्यान ही महानगरपालिकेत, पुणे महानगरपालिकेत समाविष्ट झाली. जशी चाहूल या लोकांना लागली त्या टायमाला व्यंकूजी खोपडे आणि त्यांचे सर्व सहकारी हे ग्रामपंचायतमध्ये, गुजर निंबाळकरवाडी ग्रामपंचायतमध्ये होते. ते स्वतः सरपंच होते आणि ते स्वतः सरपंच असताना जवळजवळ 34 लोकांची अनधिकृत भरती केली आहे. त्यातील 7 लोक ही यांच्या स्वतःच्या कुटुंबातील आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत. आणि तशा प्रकारचे पुरावे जी समिती नेमली होती याच्यावरती, पहिली 5 जणांची समिती नेमली, त्यानंतर ह्या 5 जणांच्या समितीने जो अहवाल तयार केला तो विभागीय आयुक्तांना दिला आणि विभागीय आयुक्ताने त्यानंतर ह्याच्यावरती 9 लोकांची कमिटी नेमली परत एकदा. आणि त्या 9 लोकांच्या कमिटीने सुद्धा याच्यामध्ये ग्रामसेवक आणि सरपंच हे दोषी आहेत अशा प्रकारचा ठपका त्यांच्यावरती ठेवला आणि त्यानंतर या 34 लोकांना कामावरनं काढून टाकण्यात आलं. शिवाय जे ग्रामसेवक होते यांच्यावर सुद्धा पदोन्नती, त्यांना सुद्धा त्या ठिकाणी सस्पेंड करण्यात आलं आणि सरपंचांना दोषी धरण्यात आलंय. त्यामुळे त्यांच्या बाबतीमध्ये मंत्रालयात ती चौकशी अजून चालू आहे. कारण विभागीय आयुक्त प्रशासनाने तर त्यांना, विभागीय आयुक्तांच्या वरती कुणीच नाही, विभागीय आयुक्तांनी तर त्यांना दोषी ठरवलेलं आहे आणि हे संबंधित संपूर्ण प्रकरण मंत्रालयात चालू आहे.
जे काही हे सगळं प्रकरण होतं त्याच्यामध्ये आणखीन एक बाब तुम्ही मांडली होती की जे काही बांधकामांच्या रिलेटेड ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये ग्रामपंचायतीची परवानगीचा एक विषय तुम्ही मांडला होता, तो नेमका काय विषय?
ग्रामपंचायतीला कुठल्याही कलेक्टरांचे आदेश आहेत, साधारण मला वाटतं की 2010चा तो आदेश आहे की कुठल्याही ग्रामपंचायतीने, पूर्वी काय व्हायचं की ग्रामपंचायतींच्या नकाशावरती ग्रामपंचायत म्हणून तिथला शिक्का मारला जायचा आणि प्लॅन सँक्शन केला जायचा आणि त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामं व्हायला लागली आसपासच्या गावांमध्ये. त्यामुळं साधारण 2010 किंवा त्याच्यानंतरनं माननीय कलेक्टरांनी एक आदेशच काढला की कुठल्याही ग्रामपंचायतीला बांधकाम परवानगी देण्याचा अधिकार नाही. तो नसताना सुद्धा ग्रामपंचायतींनी ह्या संपूर्ण खोपडे डेव्हलपर्सला व्यवसाय करण्यासाठी परमिशन देत आहे अशा प्रकारचं एक पत्र बॅकडेटेड जे तिथं दिलेलं त्या सगळ्या विषयामध्ये आहे.
वसंत मोरेंचा पराभव झाला आहे म्हणून ते ह्या सगळ्या प्रकरणाची चौकशी करून त्यांच्यावरती आरोप ठेवतायत की नेमकं एक समाजाच्या हिताचं काम करायचं म्हणून काम?
नाही, वसंत मोरे हा नेहमी चुकीच्या गोष्टींच्या विरोधात उभा राहिलेला आहे. मग तो कुठलीही गोष्ट असू द्या, चुकीच्या गोष्टी जिथं होत असतील त्या ठिकाणी वसंत मोरे कायम उभा राहिलाय. त्यामुळे हा माझ्यावरती अन्याय बरोबर हा त्या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांवरती फार मोठ्या प्रमाणात झालेला अन्याय. त्यामुळे मला वाटतं की मी त्या अन्यायाच्या विरोधात उभा आहे. कोर्टामध्ये दाद मागितली आणि कोर्ट मला त्याच्यामध्ये पुरेपूर सहकार्य करेल.